येत्या एकवीस नोव्हेंबरपासून ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला खंडोबाचं षडरात्र उत्सव साजरी करायचा आहे. म्हणजेच काय, या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबा महाराज यांची सेवा करायची आहे. म्हणजेच काय, श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. मल्हारी सप्तशती आपण नेहमी आई भगवतीची सेवा करत असतो. मग चैत्र नवरात्र असेल, शारदीय नवरात्र असेल, या कालावधीमध्ये आपण आपल्या आई भगवतीची सेवा करत असतो. पण या चंपाषष्ठीचं निमित्त साधून या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपले जे काही कुळदेव आहे खंडोबा महाराज यांची सेवा करायची आहे. म्हणजेच काय, तर मल्हारी सप्तशती ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. अतिशय साधा सोपा असा ग्रंथ आहे. आता हे पारायण कधी करायचं, किती अध्याय पठण करायचे, सुरुवात कुठून करायची, रोज किती अध्याय आपल्याला वाचायचे आहे, या संदर्भातली इन डिटेल माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. आपण आपल्या आई भगवतीची सेवा करत असतो, पण आपल्याला आपल्या कुळाचा उद्धार करणारे, आपल्या कुळाचं रक्षण करणारे आपले वडील म्हणजेच खंडोबा महाराज यांची सुद्धा सेवा करायची आहे. कारण कुळदेव आणि कुळदेवी या दोघांची सुद्धा सेवा आपल्याला करायची असते. जर संसारिक अडचणी तुमच्या असेल, कुठले कामं होत नाही आहे किंवा जर तुमच्याकडनं तुमच्या कुळदेवांची व्यवस्थित सेवा घडत नसेल तर आपल्या आयुष्यात खूप अडचणी निर्माण होतात. त्याच्यासाठी खंडोबाची सेवा करणं, त्यांचा कुळाचार करणं, त्यांचा मान सन्मान करणं हे महत्त्वाचं आहे. ज्या ज्या घरात कुळदेव आणि कुळदेवी यांची सेवा केली जाते तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. तर अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.